नमस्कार. मागच्या आठवड्यात शुक्रवारी एक चित्रपट रिलीज झाला होता, दे कॉल हिम ओजी. हा मूळचा तेलुगू चित्रपट आहे. pavankalyan याच्यामध्ये काम केलेलं आहे. हा चित्रपट हिंदीमध्ये सुद्धा डब आहे. परंतु हा चित्रपट बघितल्यानंतर म्हणजे झालं काय, पहिल्यांदा हा सिनेमा बघण्यापूर्वी दे कॉल हिम ओजी असं काहीतरी अपारंपरिक नाव ऐकून पाहून त्याचं थोडंसं जरा माहिती घेतली तेव्हा एक क्राईम थ्रिलर आहे अशी माहिती समजली. तेव्हा केवळ पवन कल्याणसाठी हा चित्रपट मी पाहिला आणि या चित्रपटातील दिग्दर्शक सुजित यांनी जो काही भयंकर हिंसाचार दाखवलेला आहे तो भयंकर हिंसाचार बघून अक्षरशः डोक्याला हात लावायची वेळ आली. अशा चित्रपटांना सेन्सॉरनी जरी ए सर्टिफिकेट दिलं असलं तरी बऱ्याच आणखी काही जबाबदाऱ्या सेन्सॉर बोर्डाकडे आहे की लोकांची अभिरुची संपन्न करण्यासाठी बऱ्याच काही सूचना करता आल्या असत्या. परंतु दे कॉल हिम ओजी या चित्रपटाच्या अडीच तासाचा चित्रपट आहे. या अडीच तासाच्या चित्रपटामध्ये अगदी पहिल्या फ्रेमपासून ते शेवटच्या फ्रेममध्ये पर्यंत शेवटच्या फ्रेमपर्यंत इतक्या गुन्हेगाराचे गँगस्टरचे मुडदे हिरो आणि त्यांच्या व्हिलननी पाडलेले आहेत आणि ते मुडदे जे पाडलेले आहेत ते इतके विकृत आणि क्रूर पद्धतीने पाडलेले आहेत. ते मार्शल आर्टमध्ये जी ते तलवार वापरतात ना, ती तलवार घेऊन कुठे कोणाचं मुंडकं चोडव, कोणाच्या छातीतच ती तलवार खुपस, एक दोन दृश्यामध्ये तर तोंडामध्ये ती तलवार खुपसलेली दाखवलेली आहे. एका दृश्यामध्ये तर लहान मुलाला मारलेलं दाखवलेलं आहे. म्हणजे या निर्माते आणि दिग्दर्शकांना केवळ प्रेक्षक थिएटरपर्यंत खेचून घेण्यासाठी म्हणजे ते काय कुठल्या थराला जात आहेत याबद्दल खरोखरीच चिंता वाटते. आणि सेन्सॉर बोर्डासह सरकारनी सरकारच्या माहिती आणि नभोवाणी कार्यालयांनी देखील, केंद्र आणि मंत्रालयांनी, नभोवाणी मंत्रालयांनी देखील यामध्ये हस्तक्षेप करावा. तसंच मीडियामधील सुजाण सिने रसिक आणि सिने परीक्षकांनी, व्ह्युअर्सनी काहीतरी असा एक पब्लिक आउटक्राय निर्माण करावा, याशिवाय असलं काही संपणार नाही असं या निमित्ताने सुचवावंसं वाटतं. दे कॉल हिम ओजी या चित्रपटामध्ये pavankalyan व्यतिरिक्त हिरोईनचं काम प्रियांका मोहन या नटीनं खूप छान केलेलं आहे. शिवाय तेज सप्रू, इम्रान हाश्मी आणि प्रकाश राज यांनी विलनची भूमिका याच्यामध्ये साकारलेली आहे. मराठी अभिनेता उपेंद्रलिमये याची देखील या चित्रपटामध्ये भूमिका आहे. दोन गाणी देखील आहेत.
मुंबई बंदरामध्ये चालणारी तस्करी हा चित्रपटाचा विषय आहे आणि हा चित्रपटाचा विषय मांडताना मुंबईमध्ये एकोणीसशे त्र्याण्णव साली जो बॉम्बस्फोट झाला होता त्याचाही थोडासा काहीतरी कथाभाग आणि आर डी एक्स असं एकूण वातावरण क्राईम थ्रिलरसाठी त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. चित्रपटामध्ये फ्लॅशबॅक तंत्राने बरेच सीन घेण्यात आलेले आहेत आणि एकूण चित्रपटाची जी मांडणी आहे ही खूप भडक म्हणजे रक्तरंजित अशा स्वरूपाची आहे. आणि खरं म्हणजे मला तर असं वाटतं की या चित्रपटामध्ये ज्या पद्धतीने गँगस्टरचे मुडदे पाडलेले आहेत ते पाहून जे जगामधले खरे खरेच जे गुन्हेगार आहेत ना ते गुन्हेगार संतापण्याची शक्यता आहे आणि हे गुन्हेगार कदाचित निर्मात्याच्या ऑफिससमोर जाऊन उपोषण सुद्धा करतील अशी परिस्थिती आहे. इतक्या वाईट पद्धतीने या चित्रपटामध्ये गुन्हेगारांचे माणसांचे असे मुडदे पाडलेले की शवविच्छेदन करणाऱ्या डॉक्टरला देखील भोवळ यावी अशा पद्धतीने याच्यामध्ये हिंसाचार दाखवलेला आहे. तर असा हिंसाचार दाखवून निर्मात्यांना, दिग्दर्शकांना काय मिळतं समजत नाही. कदाचित त्यांचा हा असा समज झाला असावा की मोठ्या प्रमाणावर हिंसाचार दाखवल्याशिवाय प्रेक्षक हे काही थिएटरकडे येणार नाहीत, परंतु तसं काही असत नाही. समाजातील जे काय सुजाण सिने सिनेरसिक आहेत, शिवाय press media, T V media यांनी जरा दबाव आणणं गरजेचं आहे. त्याची त्याच्याशिवाय असं असे चित्रपट बंद होणार नाही असं यानिमित्त सुचवासं वाटतं. They call him O G. O G म्हणजे या चित्रपटातील पवन कल्याणचं चित्रपटातील नाव ओजस गंभीर, त्याचा हा शॉर्ट फॉर्म आहे. आणि एकूण चित्रपट खूप रक्तरंजित आहे आणि मागचे जे काही इतर हिंदी चित्रपटसुद्धा येऊन गेले, शिवाय तेलुगू तामिळचे चित्रपट येऊन गेले काही, तर त्या चित्रपटामध्ये देखील असाच भयंकर हिंसाचार दाखवलेला होता. हे कुठेतरी कमी व्हायला पाहिजे. आणि त्या पार्श्वभूमीवर एक चांगली गोष्ट म्हणजे मराठीमध्ये जो दिलीप प्रभावळकरचा सिनेमा सध्या चालू आहे दशावतार, या चित्रपटाची चांगली घोडदौड चालू आहे. सोलापुरात देखील या चित्रपटाला चांगलं यश मिळत आहे. तेव्हा लोकांनी, प्रेक्षकांनी दशावतार चित्रपट पाहावा. एकूण त्याचं कथानक आणि म्हणजे दशावतार चित्रपटाचं कथानक, एकूण मांडणी, दिग्दर्शन, कथानकातील एक धक्कातंत्र हे चांगल्या पद्धतीने घेण्यात आलेलं आहे. आणि दिलीप प्रभावळकर यांनी वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी देखील चांगलं काम केलेलं आहे. तेव्हा दशावतार हा चित्रपट तुम्ही पाहायला हरकत नाही. पुन्हा भेटूया पुढच्या कार्यक्रमात, तोपर्यंत नमस्कार.